नमस्कार मैत्रिणींनो, आज एक सुंदर अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, मी तुम्हाला छान वरण फळं किंवा तुम्ही त्याला चाकोत्या म्हणता अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मी वरण शिजवून घेतलेलं आहे एक वाटी आणि त्याला फोडणीसाठी जिरं मोहरी घालून आपल्याला तडका दिलेला आहे. त्यामध्ये एक ते दोन ग्लास मी पाणी घातलेलं आहे, तुम्ही अंदाजाने तुमच्या घालू शकता. आणि नंतर कणिक भिजवून त्याच्या अशाप्रमाणे मी त्याच्या चाकोत्या बनवून घेतलेल्या आहे. हे बघा, आपण पोळी लाटतो त्याचे छोटे छोटे पो पुरीसारखे बनवून त्याचे चाकोत्या तयार करून घेतलेल्या आहे. चाकोत्याला आतमधून छान तेल लावायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या चाकोत्या निब्बर होणार नाही आणि खायलाही लुसलुशीत लागेल. हे बघा, अशा पद्धतीने तेल लावून अशी मुडप घालायची. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या बनवू शकता, म्हणजे मुलं आवडीनं खातील. हे बघा, अशा प्रकारे मी बनवून घेतलेली आहे. तुम्ही चौकोनी, गोल, त्रिकोणी कशाही से वेगवेगळ्या शेपमध्ये बनवलं तर मुलं आवडीनं खातील. ट्रायंगल वगैरे अशा पद्धतीने बनवा. आणि नंतर आपल्याला ते सर्व हळूहळू बनवून घ्यायचे आहे. हे बघा, मी अशा पद्धतीने बनवल्या. नंतर इकडे आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. उर उकळी आल्याच्या नंतर लक्षात ठेवायचं, वरण उकळत असतानाच आपल्याला त्यामध्ये सोडायचे आहे. मग एक एक करून आपल्याला सोडायचे आणि गॅस थोडा जास्त फ्लेमवर ठेवायचा आहे, कमी करायचा नाही, म्हणजे आपल्या ते चिटकणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी त्यामध्ये सोडून घेतलेलं आहे आणि एक पाच ते दहा मिनिटामध्ये लगेच आपल्या ह्या शिजून जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी सोडून घेतल्या. पाच ते दहा मिनिट, जास्त असेल तर दहा ते पंधरा मिनिट, तुमचं आता कितपत तुम्ही बनवता त्यावर ते अवलंबून आहे. हे बघा, छान असे वर तरंगलेले आहे, म्हणजे याचा अर्थ ते शिजलेले आहे. पूर्ण चाकोत्या वर आल्याच्या नंतर तरंगल्या म्हणजेच त्या शिजल्या असा त्याचा अर्थ होतो. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. पाच ते दहा मिनिट मी जास्त गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. एकदम आपल्याला ताप वगैरे आला किंवा तोंडाची चव गेली तर अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, मस्त टेस्टी लागतात. आणि त्यावर कोथिंबीर घालून आपल्याला सर्व करायचे आहे. अशा प्रकारे मी चाकोत्या बनवलेल्या आहे. तुम्ही.